नमस्कार मित्रांनो मी संदीप स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये चला तर बघूया आजचा पाठ तर मित्रांनो आजचा आपला पाठ आहे पोपट पंछी आज आपण बाल भारती मराठी पुस्तकातील जुन्या आठवणी ताज्या करणार आहोत पोपट पंछी हा पाठ आवडल्यास लाईक नक्की करा मित्रांनो कृपया चॅनल सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो चला तर पाठाला सुरुवात करूया खूप खूप वर्षापूर्वीची गोष्ट एकदा एक, एक साधू आपल्या कुटीत ध्यानधारणा करत होते तेथे अचानक एक पोपट भयभीत होऊन आला आणि साधूंच्या मांडीवर येऊन बसला थोड्या वेळाने साधू महाराजांनी डोळे उघडून पाहिले तर मांडीवर पोपट बसलेला पोपट भीतीने थरथर कापत होता शिकाराच्या तावडतून कसा बसा सुटून तो साधूंपर्यंत येऊन पोचला होता साधूंनी त्याला अभय दिले ते त्याची फार काळजी घेऊ लागले गोड गोड फळे त्याला खायला देऊ लागले पण त्यांना पोपटाची नेहमी चिंता वाटे की हा जंगलात गेला आणि पूर्वीसारखाच एखाद्या शिकाराच्या जाळ्यात सापडला तर साधू महाराजांनी पोपटाला बोलायला शिकवले मधुर भाषणाने पोपट साधूंची करमणूक करू लागला साधूंनी पोपटाला एक धडा पाठ करायला लावला तो धडा असा होता जंगलात शिकारी येतात जाळे टाकतात दाण्याची लालूस दाखवतात आणि आपल्याला जाळ्यात अडकवतात आपण सावध राहिले पाहिजे पोपट सगळा धडा बिनचूक म्हणू लागला पुढे पुढे पोपटाने बाकीचे सगळे बोलणे सोडून दिले दिवसभर तो एकच धडा ठोकू लागला स्वतःच्या बचावाचा धडा त्याने लक्षात ठेवला म्हणून साधूंना बरे वाटे एकदा त्यांनी पोपटाची परीक्षा पाहायचे ठरवले प्रत्यक्ष प्रसंग पडल्यावर पोपटाला भोकलेल्या धड्याची आठवण राहील का तो सावधगिरीने वागून स्वतःची सुटका करील का की या धड्याची केवळ पोपट पंचीच करील हे साधूंना पाहायचे होते साधू पोपटाला जंगलात सोडून आले काही दिवसांनी साधू परत जंगलात गेले हिंडता हिंडता त्यांना तो पोपट दिसला जंगलात शिकारी येतात जाळे टाकतात दाण्याची लालूस दाखवतात आणि आपल्याला जाळ्यात अडकवतात आपण सावध राहिले पाहिजे हा पाठ तो ठोकत होता साधूंनाही ऐकून आनंद झाला पोपटास धडापाठ होता इतकेच नाही तर जंगलातील सगळ्याच पोपटांनी तो धडापाठ केला होता एवढ्या साधूंना जंगलात एक शिकारी दिसला त्यांनी त्याला विचारले दिवसात तुझी कमाई किती शिकारी म्हणाला पाच रुपये साधूने शिकारीला पाच रुपये दिले आणि म्हणाले त्या झाडाकडे जा आणि जाळे टाकून बघ किती पोपट जाळे सापडतात ते जेवढे सापडतील तेवढे मला दे शिकारी कबूल झाला पोपटांच्या दिशेने जाता जाता शिकाराला पोपटांची कोकमपट्टी ऐकू आली त्याला आश्चर्य वाटले मी शिकारी जाळे टाकणार दाणे फेकणार आणि त्यांना जाळ्यात पकडणार हे पोपटांना कसं कळलं त्यांनी मला कसं ओळखलं आता हे पोपट आपल्या जाळ्यात कसे सापडणार असे वाटून शिकारी साधूंकडे परत गेला साधू म्हणाले असं निराश होऊ नकोस पोपटांची परीक्षा बघण्या इतपत तुला मी पाठवलं होतं तोंडा न बोललात त्या शब्दांचा अर्थ त्यांना समजतो का त्याप्रमाणे सावधगिरीने ते त्या आचरण करतात हेच मला बघायचं होतं तू पुन्हा जाऊन जाळत टाक शिकारीने जाऊन पुन्हा जाळे पसरले दाणे टाकले आणि बाजूला जाऊन बसला थोड्या वेळाने जंगलातले पोपट दाणे खायला उतरले आणि जाळ्यात अडकले त्या साधूंचा पोपटसुद्धा होता साधूंना हे पाहून वाईट वाटले ते पोपटाजवळ गेले आणि म्हणाले बाबा रे मी तुला एवढा उपदेश केला तो तू विसरलास कसा पोपट म्हणाला महाराज मी तुमचा उपदेश विसरलो नाही सगळा तोंडपाठ आहे ऐका तेव्हा साधू म्हणाले अरे वेड्या नुसता खोकण्यासाठी मी तुला तो उपदेश केला नव्हता त्याप्रमाणे वागून स्वतःचा जीव तुला वाचवता यावा म्हणून केला होता या ऐकून पोपटला धड्याचा खरा अर्थ समजला त्याने साधूंची क्षमा मागितली यापुढे नुसती पोपटपंची करणार नाही अर्थ समजून घेईन व त्याप्रमाणे वागेन असे त्याने साधूंना वचन दिले तर मित्रांनो कसा वाटला पोपटपंच हा पाठ आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा पाठ आवडल्यास लाईक नक्की करा मित्रांनो कृपया चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यासाठी आणणार आहोत चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत आपले खूप खूप धन्यवाद